शुभ सकाळ, कशा आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर मी आता हॉस्टेलहून आलोय.
तर हे बघा, इकडे मिक्स केला आहे आणि हा लगेच असा लावायचा आहे. तर हे बघा, मी इकडे बाउल घेतला आहे.
सगळे आले आहे. इथे संडा बसला आहे.
हेवी ड्रेस घेऊन जायचे आहे आणि का घेऊन जायचे आहे ते तुम्हाला मी सांगते. लाडू इकडे आहे.
Okay.
ये.
Birthday to you. Happy birthday to you.
अजून काय पाहिजे?
Happy birthday dear. Happy birthday to
Happy birthday.
happy birthday.
बस ना, बस ना, बस ना.
Happy birthday. Happy birthday.
धन्यवाद.
Happy birthday.
Sherry.
धर रे, खाऊ घाल.
पाहिजे तुला?
खाऊ घाल.
बर्थडे
थांब सोनू, थांब.
Birthday आहे भावाचा, दुखणं साऱ्या गावात.
त्याला खाऊ घाल नाही. काय खाऊ घालते आई?
लयच भारी आणलं रे साई.
सगळे आले आहे. इथे संडा बसला आहे. इथे विराजचा बर्थडे चालू आहे.
जन्मदिनाच्या खूप खूप शुभेच्छा. किती वर्ष झाली?
हा छोटासा बर्थडे विराजचा यांनी केला होता घरी, तर त्यांचा व्हिडिओ आला होता, तर म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावा हा व्हिडिओ. तर इकडे मी हे दोन अंडे उकडले आहे. काय झालं ना, काल रात्री ना स्वप्नामध्ये दादा आले होते आमचे आणि बोलले की मला ना दोन अंडे उकडून दे खायला, असे स्पष्ट माझ्या स्वप्नात येऊन बोलले. तर मी हे अंडे उकडले आहे आणि बाहेर खिडकीत ठेवते, काळं वगैरे खाईल. सकाळी सकाळी जेव्हा मी ही बाल्कनी उघडली ना, तेव्हा काय झालं ना, त्या झाडावर तिकडे कावळा बसला होता. मला बघून एकदम माझ्या इथं खिडकीमध्ये येऊन बसला कावळा आणि बराच वेळ इथं खिडकीमध्ये होता. सकाळी जेव्हा मी खिडकी उघडून बाहेर आले ना, तर हा कावळा असा जसं काय समोरून बोलतो, जसं काय माझ्या संग आवाज देऊन देऊन मला. तर हा आहे डे वन आणि इकडे आली आहे मावशी सकाळी सकाळी आणि घर पूर्ण साफसफाई चालू आहे, कारण की उद्या सकाळी मला निघायचं आहे. जी आप फ्रिज को पूरा साफ कर लीजिए, जो सामान देना है वो दे देंगे आपको.
हे टमाटे विमाटे जायचे उद्या, तर हे खराब होऊन जाईल ना, मावशींना देऊन टाकन भाजी बिजी फ्रीजमध्ये. जायच्या वेळेस मी हे सगळं फ्रीज बीज साफ करून जात असते. इकडे माझी चालली आहे पॅकिंग. हे बघा, इथे सगळे डेलीवरचे कपडे ठेवलेले आहे लाडूचे. इकडे हे माझे ड्रेस डेलीवेअरचे आणि हे सगळे हेवी ड्रेस. हे बघा, हे सगळे हेवी ड्रेस बड्डेचा आहे. परत इकडं हा हेवी ड्रेस, हा लाडूचा लेहंगा, हा एक ड्रेस. सगळं पॅकिंग करते आहे आणि मी हे सगळं घेऊन जाणार आहे. का तुम्हाला मी ते पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे मी की मी एवढं सगळं पॅकिंग, एवढे सगळे हेवी ड्रेस का घेऊन चालले आहे. काही कारण आहे, ते तुम्हाला मी पुढे व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आणि आता माझी चला मग,
चला मग बाय.
चला. तर हे बघा इकडे मी म्हटलं एक वर्ष होऊन गेलं लाडूला येतो का नाही घालून बघितला, कारण आम्हाला सगळे हेवी ड्रेस घेऊन जायचे आहे. आणि का इकडे लाडू करतीये ब्रश, असं समोरून कर ना, असं ई कर ना, हां दा हां असं. हॅलो, कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर आता इकडे झाली आहे माझी बॅग पॅकिंग आणि घर सगळं आवरलं आहे, कारण की बाहेर कुठं जायचं म्हटलं ना की घरामध्ये थोडं जरी भात पण असं राहिलं ना तर घरामध्ये पूर्ण आल्यावर आहे ना सगळ्या मुंग्या वगैरे लागलेल्या असतात. त्याच्यामुळे मी फ्रीज, किचन हे सगळं एकदम क्लीन करून चालले आहे. आणि ना मला माहिती नाही की मी पुन्हा रिटर्न कधी येणार आहे हे मला माहिती नाही आहे, त्याच्यामुळं मी पूर्ण घराची साफसफाई वगैरे करून चालले आहे, तुम्हाला दाखवलं आहे. आणि दुसरी गोष्ट मी तुम्हाला बोलले होते काल परवा की मी कुठली किट वापरते फेशियलसाठी, तर हे बघा ही आहे ती किट. मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने पण दाखवते, कारण की तुम्हाला उलटं दिसत असणार आहे, बरोबर ना? तर आणि मी फेशियल करताना दाखवणार नाही आहे, कारण की मला मोबाईल पकडावा लागतो आणि माझा स्टँड आता बाहेर पडलेला आहे आणि तुटलेला आहे. तर आता जाऊ द्या, मी हातामध्ये मोबाईल पकडून थोडंसं तुम्हाला दाखवते आहे फेशियल, पण पूर्ण दाखवणार नाही कारण की व्हिडिओ पण खूप मोठा होतो मग. आणि तुम्हाला एक सांगायचं आहे, आता हा डे वन आणि उद्या डे टू, म्हणजे आता हा जो व्हिडिओ इथे सुरू होतोय ना तर हा माझ्या सासरी गेल्यावरच हा स्टॉप होणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, पुढे काय होतं काय नाही सगळे अपडेट्स मी तुम्हाला देत राहील. तर चला आता सगळ्यात पहिले फेशियल करूया. आणि मी तुम्हाला बोलले होते ना माझी ब्युटी पार्लरवर येणार आहे, तर ती आता येत असेल. तिला मी आता कॉल केला होता, तर ती म्हणली मी एक तासामध्ये तुमच्या घरी पोहोचते. तर मग म्हणलं त्याच्या आधी फेशियल करून घेऊया. तर चला मग दाखवते तुम्हाला फेशियल बॅक कॅमेऱ्याने. तर ही किट मी वापरत असते आणि ही मी घेतली आहे नायकावरनं. याची लिंक मी तुम्हाला देणार आहे व्हिडिओच्या खाली. डी टॅन फेशियल आहे, अँटी टॅन अँड डलनेस, तर खूप छान आहे. आणि इथे दिले पण आहे तुम्हाला फेशियल कसं करायचं आहे, step one, step two, three आणि फोर असं आहे. तर याप्रमाणे आपण घरच्या घरी करू शकता. इथे सगळं दिलेलं आहे कसं करायचं काय ते. तर चला मग आता आपण करूया. इकडे बघा याच्या आतमध्ये असे किट आहे छोट्या छोट्या, हे बघा तीन, आणि इकडे आहे हा मास्क आहे, हा लास्टला लावायचा.
तर चला, तर मी ना इथे ना कपाटामध्ये ना मोबाईल अडवला आहे <laughs> आणि करदी आहे. तर स्टेप वन आता हे बघा, आता हे आहे आपण क्लिन्झिंग करून घेऊया. आणि मसाज करताना आहे ना ह्या तळ हाताने कधीच मसाज करायचं नाही, बोटांनीच करायचं आहे. तर हे बघा, तर याच पद्धतीने दहा दहा मिनिटाचा मसाज करायचा आहे आणि step one, step two, step three असे लावून घेऊन मसाज करायचा आहे. तर मी पूर्ण दाखवणार नाही तुम्हाला, तुम्ही समजून घ्या. तर चला आता लास्टचा मास्क लावूया आपण.
थोडंसं पाणी घेतलंय मी.
तर आता क्लिन्झिंग झालं आहे आणि मी फेस वॉश केला आहे. तर हे बघा, सेकंड नंबर करूया. इतकं थोडंसं आहे. तर इकडे झाला आहे माझा क्रीमचा मसाज. हे बघा किती छान झाला आहे. आणि आता मी लावणार आहे हा मास्क. तर या मास्कबद्दल मी तुम्हाला थोडं सांगते. हा मास्क काय आहे ना, ह्याला आपण जेव्हा मिक्स करतो बाउलमध्ये तर हा लगेच लावायचा आहे. म्हणजे थोडे आपण म्हणतो ना की आता मिक्स केला आहे आपण थोडंसं नंतर लावू, तर तसं नाही करायचं. हा मास्क मिक्स केल्यानंतर हा लगेचच फेसला लावायचा आहे, नाहीतर हा मास्क खराब होतो आणि तो फेसला चिपकत नाही. तर चला मी तुम्हाला दाखवते, लावते. तर हे बघा, मी इकडे बाउल घेतला आहे. हा हातानेच हातानेच मिक्स करायचा आहे. हा पिठावानी आहे बघा, मिक्स केला आहे आणि हा लगेच लावायचा आहे. नाहीतर हा काय होतं, आपण जास्त वेळ ठेवला ना, बसत नाही चेहऱ्याला. मास्क लावून झाल्यावर एक पंधरा मिनटं मास्क सुकून द्यायचा आहे, नंतर तो काढून टाकायचा आहे. तर इकडे माझा मास्क सुकला आहे आणि एक दहा पंधरा मिनटं मी ठेवला आणि काढला आहे. फेस पॅक काढल्यानंतर ना फेस वॉश नाही करायचा, एक दिवस त्यानं तसंच ठेवायचं आहे. फेसला पाणी पण नाही लावायचं आहे. ठीक आहे, तर चला आता माझी येत आहे पार्लरवाली आणि मी टी शर्ट चेंज करते. हा पूर्ण ओला झाला आहे, टी शर्ट चेंज करते. चला, तर जसं आत्ता आली आहे पार्लरवाली, अर्बन कंपनीकडं लिहिले बघा, अर्बन कंपनीकडून आली आहे. तर आता इकडे तयारी करते आहे वॅक्सिंग पेडिक्युअरची. आणि इकडे आले आहे इस्त्रीचे कपडे, पप्पांचे आणि माझे ड्रेस आयरन होऊन आले आहेत. आणि इकडे हा बिंदी मी मागवली होती ऑनलाईन, तर ऑर्डर आत्ता आली आहे याची पण. आणि इकडे तर माझे पेडिक्युअर झाले आहे, मी काही पूर्ण व्हिडिओ बनवला नाही करताना. हा लास्टचा स्टेप आहे, नेल पेंट लावती आहे. पूर्ण पेडिक्युअर झाला आहे माझं, वॅक्सिंग झालं आहे. एवढा व्हिडिओ बनवायला गेला ना तर खूप मोठा व्हिडिओ होतो ना, त्यामुळे मी शॉर्टकटमध्ये व्हिडिओ तुमच्यासमोर सादर करते.
तर आता ही गेली आहे. तर इकडे पप्पांची पॅकिंग चालली आहे. हे बघा, शर्ट आले आहे सगळे आयरन करून. आणि ही बॅग मी आत्ता एअरपोर्टला घेतली होती ना, मी पप्पांना दिली आहे. त्यांना म्हटलं तुम्ही याच्यात तुमचे सेपरेट ठेवा कपडे, कारण की आम्हाला यावेळेस भरपूर कपडे घेऊन जायचे आहेत. तर हे सगळे ड्रेस म्हणजे इस्त्री करून आलेले आहे आणि हे सगळे ना आता मी कपाटामध्ये ठेवून देते. हे बघा मला ना. तर फायनली माझी बॅग पॅकिंग झाली आहे. ह्या बाकी हे सगळे ड्रेसेस मी इथे ठेवून दिले आहे. हे हे काहीच घेऊन जाणार नाही आहे. हॅलो, तर आता सगळी कामं झाली आहे माझी, बॅग वगैरे पॅकिंग झाले आहे, सर्व काही झालं आहे. आणि हा तुम्ही जो बघताय हा डे वन आहे आणि आता जस्ट गेली आहे माझी पार्लरवाली. आणि उद्याचा दिवस डे टू याच्या पुढेच मी टाकलेला आहे. आणि हा ते कंटिन्यू राहा, ठीक आहे. खूप काही तुमच्याशी बोलायचं पण आहे आणि चला मग व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. याच्या पुढे डे टू सुरू होतंय, तर चला बघा मग. लाडो उठ बेटा, उठो उठो उठो, जाना है बेटा, उठो, चलो नहाने, उठो उठो. हॅलो, शुभ सकाळ, कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर आता वाजले आहे सकाळचे आठ, आंघोळ वगैरे झाली आहे आणि लवकर उठले आहे मी आज. आणि अकरा साडे अकरापर्यंत आम्हाला निघायचं आहे. इकडं हिला उठून उठून दमले मी. ए बेटा उठ की, चलो जाना है अपने को बेटा, उठो ना. तर कुकरला लावले आहे बटाटे उकडायला, मला न्यायचे आहे पराठे बनवून. तर म्हटलं कारण की लांबचा रस्ता आहे ना, तिकडं खूप लांबचा रस्ता आहे, तर रस्त्याने भूक वगैरे लागते. तर म्हटलं आपलं संघ राहिलेलं बरं असतं. तर चला मग आवरते फटाफट, पराठे बनवते. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आणि हा सुरू होतोय डे टू, दुसरा दिवस. कालचा पहिला दिवस होता, आजचा डे टू. तर चला मग मावशींना आज सकाळी मी लवकर बोलवलं होतं, मावशी पण आल्या आहे. चला मग इकडे झाले आहे बटाटे उकडून आणि आता लाडू झोपले आहे. लाडूला उठवते, आंघोळ घालते लाडूला, मग फटाफट रेडी होतो. इकडे रेडी आहे माझे पराठे, हे बघा. तर हा व्हिडिओ जो आहे हा सासरी गेल्यावरच स्टॉप होणार आहे, तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. तर फायनली झाले आहे माझे पराठे, हे बघा खूप जास्त बनवले आहे मी. तर आता नाश्ता पण करणार आणि घेऊन पण जाणार. हे बघा इकडे लाडूसाठी थोडासा रवा बनवते, ती पराठा खात नाही ना.
क्या हुआ दीदी?
हाँ.
तिकडे पॅक केला आहे.
मैंने फोन चला गया. हाँ.
हां, ठेवला आहे पराठा. इकडे लाडूची बॅग रेडी झाली आहे. हे गरम पाणी लाडूचं.
आ जाओ जल्दी आओ, जल्दी पोटी करो, जाना अपने को.
चल लाडो, फटाफट चल, रेडी हो, चल. पप्पा जाओ लेके बाथरूम में उसे. चले. तर इकडे झाली आहे लाडूची आंघोळ आणि पप्पांनी घातली आहे लाडूला आंघोळ. तर आता मी लाडूला रेडी करते. तर चला, तिकडे लाडू झाली आहे रेडी. हे बघा, फ्रॉक बघा किती छान आहे लाडूची, हो की नाही?
अब मैं बेबी के पास चल रहा है.
हाँ, बेबी के घर जाएगी ना?
हाँ, मैं गोल गोल और मैं अच्छे से गोल गोल घूमूंगी और मैं वीडियो बनाऊंगी, गोल गोल घूमूंगी, मालूम बनूंगी.
माधुरी दीक्षित बनोगी?
हाँ, मैं पापा के मालूम बनूंगी.
अगं बाई,
तुम भी जाओगे, मैं भी जाऊंगी, पापा भी जाएंगे.
पप्पा की माधुरी दीक्षित. ते पप्पाला आहे ना माधुरी दीक्षितचे फॅन आहे माझे मिस्टर. त्यांना माधुरी दीक्षित खूप आवडती, म्हणून त्यांनी हिला माधुरी दीक्षित बोलून बोलून हिला पूर्ण माधुरी दीक्षित अंगात घुसवलेली आहे. <laughs> येऊन जाऊन मला माधुरी दीक्षित बनायचं. ती माधुरी दीक्षित तुझा व्हिडिओ बघा ना, माधुरी दीक्षित है ना, वो आपका वीडियो देखेगी, बोलेगी वाओ ये तो सेम मेरे जैसी माधुरी दीक्षित है. <laughs> तुमच्या आजीचा व्हिडिओ कॉल आला आहे, निघाले का नाही विचारताय.
इसका मम्मी का और और मम्मी का क्या क्या बना के ला.
हॅलो, शुभ सकाळ. कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर आता सगळं आवरलं आहे आणि आता वाजले आहे सकाळचे अकरा आणि आता आम्ही निघतो आहे. बारा साडेबाराला आमची फ्लाईट आहे. तर चला मग, आणि आता माहीत नाही कधी येणार आहे रिटर्न काहीच. तर चला तुम्ही कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ जमलं तर बनवा, नाही तर नाही बनवणार. ठीक आहे, तर चला मग. चलिए चलिए बेटा,
हाँ, आई हूँ मम्मा.
चलो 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 चलो.
I love you.
I love you. किती खुश आहे बघा ना.
चलिए बेटा बाप.
चलिए, ये बॅग पापा का लीजिए.
हाँ,
सगळं साफसफाई झाली आहे. तर फायनली आम्ही निघालो आहे. सगळं भांडे बिंडे धुवून झाले आहे. तर चला ना,
मैं लेके बाथरूम में जाता हूँ. और मम्मी पापा लेके चले गए. आना मम्मा, आना.
चलो चलो
I love you.
हाँ चलो. हम्म
मम्मी पापा तुम भी आओ, पापा तुम भी आओ.
चला, आता निघालो.
पापा ये क्या
कैब आ गई.
हम्म
हेलो, साइड साइड में हो जाओ. चलिए बाहर निकल मेरे पापा.
हाँ, कैब देखने दो मुझे किस साइड होगा.
चलिए चलिए बेटा, पापा के पीछे.
चलिए बेटे, चलिए दीदी, फोन करेंगे आएंगे तो. ठीक है, बाय.
आपको पिन बोल दो ना.
टाटा कर बाबू.
बंद करिए, बंद करिए. पापा तुम
तर आता आम्ही पोहोचतो आहे एअरपोर्टला एक पंधरा मिनिटामध्ये. आता पोहोचलो आम्ही एअरपोर्टला. चला, बड़ी कब होगी फिर?
मैं मैं तो बड़ी.
और एक है.
उधर से इधर आ बेटा.
तर जसं आता आम्ही पोहोचलो आहे एअरपोर्टला. लाडो बघा, लाडो बेटा. <laughs> एअरपोर्टला बघा ना, हे किती छान आहे. चलिए चलिए चलिए. तर आम्हाला एअरपोर्टला लाडूचे फॅन्स भेटले होते. हे लाडूला ओळखतात, लाडूची व्हिडिओ बघतात. तर अं, त्यांनी लाडूसोबत खूप सारे फोटोज काढले त्यांच्या मुलीसोबत. अजून टाईम होता फ्लाईटमध्ये बसायला, तर लाडू इकडे मस्त बघत बसली फ्लाईट सगळे. बघा ना, उडताना किती छान वाटतं हे. नहीं खोली है, क्यों लेके आई है? अरे ये एक डब्बा रख दीजिए. तर फायनली आता आम्ही चाललो आहे बसायला फ्लाईटमध्ये. फ्लाईट आली आहे. हे बघा, पप्पा आणि लाडू चालत आहे पुढे पुढे. तर आम्ही आलो आहे आतमध्ये.
चलिए, यहाँ है अपना सीट.
हे आमचे तीन सीट आहे.
चलिए अंदर.
ट्वेंटी सेवन सी है. एक्स्ट्रा एक्स्ट्रा थोड़ा है.
तर आता मी बसलो आहे फ्लाईटमध्ये आणि आता आम्ही निघालो आहे. चला मग, बाय बाय. तर आता निघालो आम्ही. हे बघा, समोरून दुसरी फ्लाईट येते बघा.
जब तक टेक ऑफ हो रहा
आता उडाला वरती बघा. खूप छान वाटते हे सगळं बघायला. हे बघा, उडाली बघा वरती.
उड़ गया.
ते बघा, खाली रस्ता आहे, आम्ही वरती आलो बघा. बघा आता तर इकडे लाडू झोपली आहे. आपली चादर घेतली आणि पप्पांपाशी झोपली. तर इकडे फ्लाईटमध्ये पनीर रोल दिला आहे आणि तिकीट काढतानाच पप्पांनी हा बुकिंग केला होता ना, त्यामुळे त्यांनी दिला आहे हा रोल बघा.
हाँ नहीं है, पी के पी के देखो तो। अब स्ट्रॉ
वो गिरा देगी, स्ट्रॉ लीजिए, जो गिरा देगी वो. स्ट्रॉ ले लीजिए उनसे. ए बेटा, रुक रुक, गिर जाएगा, ये गिर जाएगा.
टेस्ट तो कराओ ना, कैसा है. इसकी तरह पीना होगा बेटा. तुम्हारा आज किस्मत खराब है, स्ट्रॉ नहीं लाए तो कहीं स्ट्रॉ नहीं मिल रहा है. खुद से पिलाओ तो लोग.
लीजिए.
क्या
तू और या जेवायला. आम्ही विमानामध्ये घर मांडले, <laughs> भरपूर खायचं घेऊन आलेलो. लाडू बघा इकडे गप्पा मारतीये बघा.
तुम्हारे कज़न का नाम क्या है?
तर हे बघा, आम्ही आलो आहे आता वरती एकदम. दोन एक ते दीड तासामध्ये आम्ही पोहोचू.
में गंदगी करना चाहिए.
मग तिकडनं एक कार येणार आहे, मग कारने मोठा प्रवास आहे. इकडे लाडू बुक वाचते बघा
ये है.
इथे. तर आता पोहोचलो आम्ही, फायनली आम्ही पोहोचलो आहे. इतकं ऊन आहे, बापरे, खूप ऊन आहे. तर जस्ट आम्ही उतरलो आहे. आता आम्ही चाललो आहे बाहेर, कार आलेली आहे. इथून पुढे आमचा खूप मोठा प्रवास आहे, पाच सहा तासाचा. चल बेटा. हा बेटा.
चल रहा था आपके आने में।
तर इकडे लाडू झोपली आहे आणि ही माझ्या नंदेची कार आहे आणि ड्रायव्हर आहे, त्यांनी पाठवली आहे आम्हाला घ्यायला. आता आम्ही निघालो आहे घरी. इथून पुढे खूप मोठा प्रवास आहे. तर आता संध्याकाळचे सहा वाजले आहेत आणि आणखीन एक तास आहे आम्हाला पोहोचायला. तर कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये, ठीक आहे. तर आता रात्रीचे नऊ वाजले आहे आणि एक दहा मिनिटामध्ये आता मी पोहोचतो आहे.
अरे दादी का
चलिए
पापा लेकर जाओ ना,
क्या डॉक्टर है, क्या हाल चाल बा?
लेकर जाना मुझे।
बॅग दीजिए.
ये बाइक
तर आता आम्ही पोहोचलो आहे घरी आणि आता वरती चाललो आहे लिफ्टने.
ये लीजिए ये बॅग.
तर जस्ट आता आम्ही घरी पोहोचलो आहे आणि पोहोचल्या पोहोचल्या लाडू इकडं आपली सगळं खेळत बसली घेऊन. म्हणजे नंदेची मुलं आहेत हे आणि मागच्या वेळेस आलतो त्याच रूममध्ये आलो आहे आम्ही आता परत. तर आता चला मग राहा व्हिडिओमध्ये कंटिन्यू. तर आता आम्ही पोहोचलो आहे आणि आता मी ना फ्रेश होते, कपडे वगैरे चेंज करते, मग तुमच्याशी बोलते, ठीक आहे.
लाडो बाहर रोटी आटा रखी है आपके लिए रोटी बनाने के लिए।
तर आलो बघा त्याच रूममध्ये परत,
आ, इधर ना ये चौकला है, ये दीजिए।
हो त्याच रूममध्ये. चला
बाहर चलो रोटी।
चलो बेटा नहाएंगे, चलिए फ्रेश होके आएंगे, कपड़े चेंज
नहीं
हाँ जाओ जाओ, फ्रेश हो जाओ जाओ।
करेंगे, चलिए चलिए.
नहीं ना
तिकडे लाडूची आंघोळ झाली आहे.
हाँ।
आम्ही रात्री नऊ वाजता आंघोळ केली, हो ना लाडू?
Johnny Johnny
आता रात्रीचे नऊ वाजलेच. हा इकडे खेळते. तर हॅलो, तर आता आम्ही पोहोचलो आहे, सर्वांना भेटले, आंघोळ वगैरे केली, फ्रेश झाले, माझे माझे कपडे धुवून टाकले. आणि ना प्रवासामध्ये ना मला ह्यावेळेस येताना इतका त्रास झाला ना, तुम्हाला काय सांगू, माझा ना बी पी लो झाला होता मला आणि मला चक्कर यायला लागली होती रस्त्याने. कारण की हा जो प्रवास आहे ना हा खूप लांबचा आहे प्रवास. मला येतानाच मला फार टेन्शन होतं, एवढा लांबचा प्रवास. सर्वांना भेटले आहे आणि व्हिडिओ काय मी असं लगेच बनवू नाही शकत, त्याच्यामुळे मी काही व्हिडिओ नाही बनवला भेटताना. पर्समध्ये मोबाईल होता. भेटलो आम्ही सर्वांना, सासू आहे, ननंद आहे. आणि ॲक्च्युली काल मी शॉर्ट टाकला होता व्हिडिओ एक, त्याच्यामध्ये मला बऱ्याचशा ताईंची कमेंट आहे की तुम्ही तिथे त्याच्यामध्ये मी लिहिलं होतं ना की बाय बाय इंडिया, तर तुम्ही इंडियाच्या बाहेर कुठे गेला, तुमचं सासर कुठे आहे आम्हाला ऐकायला आवडेल. तर त्यांना सगळ्यांना सांगायचं आहे की मी इंडियाच्या बाहेर नाही गेले. आणि ॲक्च्युली त्याच्यामध्ये मला बाय बाय कोलकाता असं बोलायचं होतं, पण ते चुकून मी बाय बाय इंडिया बोल इंडिया असं टाईप केलं. तर मी इंडियाच्या बाहेर नाही, इंडियामध्ये आहे, ठीक आहे. तर इंडियामध्येच आहे माझं सासर. आणि मी एवढी सगळी बॅग पॅकिंग केली आहे, एवढे सगळे कपडे घेऊन आले आहे. तर ते सगळं तुम्हाला मी उद्याच्या व्हिडिओमध्ये नक्की सांगेल, कारण की आता खूप गडबड आहे घरामध्ये, कारण तुम्हाला मी बोलले होते ना माझ्या नंदेला जायचं आहे, तर तिची पॅकिंग चालू आहे. ती चालली आहे त्यांच्या सासरी, माझी ननद, तर तेच पॅकिंग वगैरे चालू आहे. तर चला आता मी बाहेर जाते. आणि आता कसं इकडं आल्यानंतर ना हा व्हिडिओ पण तुम्ही फार उशिरा बघताय, नाही जमत थोडंसं, म्हणजे घरातले कामं वगैरे असतात ना, तर सारखं फोन मी घेऊन नाही बसू शकत. तर असो, तर जसं जमन तसा व्हिडिओ मी टाकेल. आणि चला मग उद्या परवाच्या व्हिडिओमध्ये सांगाल की काय आहे काय नाही, सगळ्या गोष्टी सांगाल. हां, ठीक आहे, चला मग बाय बाय बाय.